बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार की हुशारी न करतोय आपण कुठेतरी लोकांना काहीतरी आम्ही बनवायचं काम करतो असं तरी वाटत असेल चुकीचं आहे मार्ग आहे तो मी फिकार लेकिन लढणे वाले आहे जोर से लढणे वाले कर्जमाफी आणि इतर मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा ठाम इशारा देत बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारवर जोरदार हल्ला हल्लाबोल केलाय त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ही लढाई श्रीमंतांच्या विरोधातली आहे सरकार केवळ आश्वासन देत राहतं पण शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न अजूनही तसाच आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी आता सरकारला थेट इशारा दिलाय आता यापुढे कोणतीही तारीख न देता आम्ही मंत्रालयात मेंढरे घेऊन घुसू अतिशय उर्मट असं वाटलं का बीजेपीच्या भी कार्यालयात बसून कारवाई करत की काय अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यावर केली अतिशय वाईट आम्ही मारधोड करण्यापर्यंत ते गेले आणि आमचे पाहतोय कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे फक्त आंदोलनाची जागा बदलवली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न अजूनही अटक करून ठेवलेला आहे या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी जाती धर्मात गुत्ता मी शेतकरी म्हणून लढतोय मी मजूर म्हणून लढतोय याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रभर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे इतक्याच ताकदीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मार्ग आहे तो बी फिकर लढणेवाले आहे जोरसे लढणेवाले न सांगता गुसू बिलकुल आता भगतसिंग गिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झालेली आहे सात दिवस उपोषण केलं बगर पा आम्ही पाहतोय अन्नाचं राहिलो आठ दिवस पदयात्रा केली आमच्या पायाले फोळ आले पण सरकारले मात्र जाग येत नाही बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार की हुशारीनं करतोय आपण कुठंतरी लोकांना काहीतरी आम्ही बनवा बनवाचं काम करतो असं जरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे देवेंद्रजी तुम्ही आम्हाला खऱ्यातील मूर्ख बनवा पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका कारण त्याचं हातावरचं पाहतोय बोट आहे त्याचे हात थांबले का त्याचं बोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचं सुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या इथून आम्ही फुर्त आंब्याला जात आहोत पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक पुढत आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल दे। का येत्या काळामध्ये त्याचाही प्रयत्न आम्ही करतो कारण काय जी अटक झाली त्यानंतर आंदोलन नये अनेक ठिकाणी सांगितलं गेलं ताब्यात घेतलं गेलं आंदोलन प्रयत्न सरकारकडून होतच सांगा लागते प्रयत्न नेहमी होतच असतं बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवलं न्यूज दिलं नाही रस्त्यावर आणि मग हा जो दोन तासाचं आंदोलन होतं पण तरी सुद्धा ते दोन तास सुद्धा यांना सहन होत नाही कुठंतरी आंदोलन करी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे तर आम्ही पाहतो आंदोलनात जितका देश दे जिवंत होता तेव्हा स्वातंत्र्यात नाही खडतंत्र आंदोलनकारी संपले पाहिजे तुमच्या आंदोलनाला असेल असेल यांनी एक प्रकारे दर्शवलेला आहे काळामध्ये नवीन पाहायला मिळू शकतात राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे आम्ही राजकारणासाठी एक होत नाही मुद्द्यासाठी एक आहे राजकारणासाठी अनेक पैलू आहे परंतु हा मुद्दा महत्वाचा आहे मुद्द्यासाठी मनसेपासून एम आय एम असेल काही काँग्रेसची मंडळी आहे काही उभाटाची आहे या सगळ्यांनी मदत केली आहे ना त्या त्या ठिकाणी मदत केली आणि ह्याचा आनंद आहे मला वाटतंय इतर राजकारण आणण्याची गरज नाही की तिथं सांगितलं आमचा झेंडा बाजूला ठेवून कच्चीकूळ हा विषय इथं महत्वाचा नाही शेतकरी शेतकरी हा विषय महत्वाचा आहे त्याचं जगणं किती कठीण चाललं ते फार महत्व मुख्यमंत्री म्हणतात की योग्य वेळ आल्या तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटलं नाही ना सात बारा कोरा कोराच म्हटलं त्याच्यात योग्य वेळी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं आता म्हणतात पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्ज माफी देत नाही पण पिकापेक्षा भाव किती भेटत ते महत्वाचं आहे म्हणजे स्वामीनाथनं काय म्हटलं होतं का, का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि मग उत्पादन वाढून चालणार नाही तर उत्पन्न ना आलं पाहिजे उत्पन्नच येत नाही पैसा देत नाही ना शेतकऱ्याच्या हातात आता हे मेंढपाळ आहे त्यांना चारायला जागाच नाही हो कुठे चारणार आहे ते मेंढपाळ आता तेच महत्वाचं आहे का कृषी मंत्राला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करताय शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतलं असते तुम्हाला शेतकऱ्यासाठी जर सरकारला आझाद मैदानात बोलावलं असतं तर आम्ही डोक्यावर घेतलं व्यक्तिगत द्वेष काय असेल त्याच्यासाठी जर असं बोललं जातो ते चुकीचं काही सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी कर्जमुक्तीसाठी आता डेडलाईनचा विषय संपला आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही वेळी कुठल्याही तारखेला कधी मंत्रालयात दु ओके तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी